नांदगाव तालुक्यात नेहमीच वादकीर्त ठरलेल्या ग्रामसेविका हिमगौरी पंडित आहेर यांनी डॉक्टरवाडी येथील सैन्य दलातील नोकरी करणारे विकास देवरे यांनी आपला विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी योग्य ती कागदपत्रे जमा करून ही ग्रामसेविका हिमगौरी आहेर या विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र देत नाही. चक्क 1000 रुपये याची लाच मागितली, लाच मिळत नाही हे ओळखून चकरा मारण्यास भाग पाडले. सैन्य दलातील जवान यांनी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष विशाल बडगुले यांना सोबत घेऊन पिता पुत्र यांनी नांदगाव पंचायत समितीत व तहसीलदार कार्यालय यांच्याकडे अर्धनग्न आंदोलन करत अधिकारी वर्ग यांचे लक्ष वेधले आहे. या अनोख्या आंदोलनाने तालुक्यातील काय संदेश जाणार? एका सीमारक्षणासाठी असलेल्या जवान यांचा त्रास देत असेल तर सर्वसामान्य जनतेला किती त्रास होत असेल, असा अधिकारी वर्गाला इतका माजरीपणा आला तरी कुठून, अशी खमंग चर्चा जोरदार सुरू आहे. नांदगाव तहसीलदार सुनील संधाने यांच्या हस्ते विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र या सैन्य दलातील अधिकाऱ्यांना देण्यात आले. Lokshastranews साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.